राम राम शेतकरी बांधवांनो, मी रवींद्र उसनाळे, लातूर जिल्ह्यातला मी शेतकरी असून श्री सुनील पाटील जळगावकर यांनी मला मिठाबद्दल मार्गदर्शन केलं आहे. तसेच रमेश पवळ हे या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आपण या आंब्याच्या बुडाशी गतवर्षी मीठ वापरलेलं होतं आणि त्यानंतर आपल्याला मिठाचे परिणाम असे झाले की आपल्याला झाडाला खूप लवकर मोहर आला. गतवर्षी या दिवसात आपल्या झाडाला आंबे लागलेले होते. यावर्षी असं झालं की माझ्या थोडं आजारपणामुळं मला या बु झाडाच्या बुडाशी लवकर मीठ टाकता आलं नाही. मग आजारपणातून व्यवस्थित झाल्यानंतर आपण गेले एक महिनापुरापूर्वी साधारण आपण या झाडाला मीठ चालू केलेलं होतं. सातत्यानं पंधरा दिवसाच्या अंतरानं दोन वेळा आपण या झाडाला मीठ दिलेलं आहे. तर त्यानंतर आता मोहर येऊन याला पंधरा दिवस झालेले आहेत आणि म्हणून मला हा व्हिडिओ आवर्जून करावासा वाटला की तुम्हाला दाखवावं की मिठाचा काय परिणाम आहे. आणि त्या बाजूच्या सुद्धा एका आंब्याच्या झाडाला आपण मीठ दिलेलं आहे आणि तिकडे सुद्धा त्या पपईच्या बाजूचा जो आंबा आहे त्याला पण मीठ दिलेलं होतं. तिथं पण आपल्याला अशाच पद्धतीचा मोहर दिसून आला. आणि म्हणून आपण अजून शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी किंवा मिठाचा काय परिणाम आहे आणि मिठामुळं लवकर मोहर येतो ही गोष्ट निदर्शनास आणून देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. बाकी मीठ वापरा आणि स्वतःच प्रयोग करून स्वतः अनुभव घ्या. मिठाचे आपण विविध पिकावर पण अनुभव घेतलेले आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला आंब्यातला हा अनुभव आपला सलग दुसऱ्या वर्षी पण आपण वापर करून त्याची प्रचिती घेतलेली आहे. तर आपणही मीठ वापरा आणि मिठाचे चांगले अनुभव घ्या अशी माझी सदिच्छा आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बुडाशी जर मीठ जाड मीठ द्यायचं असेल तर आपण एक फुटाच्या बुंद्यापासून एक फुटाच्या अंतरावर मोठ्या झाडाला पाचशे ग्राम मीठ टाकायचं आणि जर छोटी झाडं असतील तर त्या छोट्या झाडांना आपण बुंद्यापासून एक फुटाच्या अंतरावर दोनशे ग्राम मीठ आपण प्रति महिना देऊ शकतो. आणि जर समजा छोट्या झाडांच्या बागेला जर आपल्याला फवारणीतून मीठ द्यायचं असेल तर दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपण एक किलोग्राम मीठ टाकून त्याची फवारणी करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला मीठ दिल्यानंतर चांगले परिणाम मिळतात.